नमस्कार, मी Sunanda Pawar, agriculture development trust, Baramati. मी खरं तर एक शेतकऱ्याची मुलगी आहे, शेतकऱ्याची पत्नी आहे, शेतकऱ्याची आई आहे. माझ्याकडे जागा भरपूर आहे, पण कॅन्सर हा जो एक आजार वेगाने वाढतोय, त्याला एक पर्याय म्हणून मातीविना शेती हा कन्सेप्ट आता वेगाने पुढे येतो. खरं तर मातीविना शेती हा एक खूप चांगला पर्याय. मी तर माझ्या घरात पण, माझ्याकडे शेती असूनसुद्धा मी हे प्रयोग माझ्या घरात पण केलेले आहेत. सर्व सॅलडच्या सगळ्या व्हरायटी मी माझ्या घरामध्ये लावलेल्या आहेत. त्यामुळं शहरामध्ये ज्या मुली, नवीन लग्न झालेल्या मुली किंवा कुटुंब राहतात, ज्याच्या घरामध्ये गॅलरी आहे, गच्ची आहे, पण घरामध्ये काहीतरी असं त्यांना वाटतं की आपण काहीतरी चांगलं खावं किंवा खूप भीती वाटते, औषध तर मारलं नसेल ना किंवा केमिकलची खतं तर घातली नसेल ना, अशा प्रत्येक वेळेला शेतकऱ्याच्या प्रॉडक्टवर जेव्हा आपल्याला भीती वाटायला लागते किंवा कॅन्सर तर होय, एखाद्या घरात दुर्घटना घडली असेल आणि एखादा पेशंट कॅन्सरने गेला असेल, तरी पण वाटतं की आपण काहीतरी चांगलं खावं किंवा त्याच्यावर विष नसावं किंवा विषमुक्त अन्न आपल्याला मिळावं. त्यासाठी खरं तर हा एक चांगला पर्याय आहे, कमी जागेतली शेती. आता हे तुम्ही बघताय की ह्याच्यामध्ये आपण स्ट्रॉबेरी आहे ह्याच्यामध्ये, आणि ही एकावर एक म्हणजे कमी जागेमध्ये हे स्ट्रॉबेरीचं पीक आपण तुम्ही घेऊ शकता. अनेक आता इथं काही हे आहेत, सॅलड आहेत, काही खूप चांगल्या गोष्टी आहेत की ज्या रोजच्या आहारामध्ये असल्या पाहिजेत असं डॉक्टर आपल्याला सांगतात, पण ते शक्य होत नाही. बाजारामध्ये मिळालं तर शंका निर्माण होतात. तर मला वाटतं शहरामध्ये राहणारे जे लोक आहेत, ज्यांच्याकडे गच्ची आहे, गॅलरी आहे आणि त्यांना काहीतरी वेगळं खायचं आहे, स्वच्छ खायचं आहे आणि अन्न विषमुक्त खायचं आहे, त्या सगळ्या लोकांनी खरं ही मातीविना शेती, हायड्रोपोनिक्स आणि इतर ह्या ज्या काही पिकं पद्धती आहेत, ज्या आपल्या कुटुंबापुरत्या, 2 4 कुटुंब, 4 जणांचं कुटुंब आहे, 2 6 जणांचं कुटुंब आहे.